हाय मैत्रिणींनो, आम्ही आत्ता चाललो आहे भीमाशंकरला. अचानकच ठरलं. जेवण झालं आणि चाललो आहे भीमाशंकरला. गाणी लावली होती गाडीत, त्यामुळं व्हॉइस ओव्हर देते, आवाज नाही घेतला मी बाजूचा. हे बघा मंचर नारायणगाव. खूप गर्दी होती त्या दिवशी मंदिरामध्ये. रस्त्यामध्ये पुढे काय झाले बघा, जातानाच खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता. पुढे नक्की व्हिडिओ बघा. पुढे गेल्यावर भीमाशंकरच्या अलीकडे 4 किलोमीटर असतानाच एक ॲक्सिडेंट झाला होता रस्त्याला, त्यामुळे आम्हाला पोचायला पण उशीर झाला. किती छान वातावरण आहे. इथून पुढे गेल्यावर ॲक्सिडेंट झाला होता. काय नेमकं झालं ते काही कळालं नाही, पण लोक बोलत होते की ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. इथे ट्रॅफिक जाम झालं होतं, खूप लांबपर्यंत गाड्या होत्या. अर्धा एक तास तरी गाड्याच हलत नव्हत्या, जागेवरच उभ्या होत्या. त्यामुळं खूप उशीर झाला आम्हाला पोहोचायला. नेमकं काय झालं तेच अगोदर तर काहीच कळालं नाही, नंतर मग तिकडनं येणाऱ्या गाड्या आल्यावर मग कळालं आम्हाला, त्यांना विचारल्यावर. इथे आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो. खूप लाईन होती लांबपर्यंत, आम्ही त्या लाईनला नाही थांबलो. ते पैसे देऊन दर्शन घेतलं. 500 रुपये एकाचे असे पैसे दिले त्यांना. आम्हाला वाटलं ते पैसे देऊन लवकर होईन दर्शन एक तासात, पण तरी एक तासात नाही झालं आमचं, 2 तास लागले तिथेसुद्धा. आणि ही जी लाईन होती ना लोकलवाली, ते लोक तर 2 वाजता उभे होते लाईनमध्ये, तेव्हा कुठं त्यांचं दर्शन झालं संध्याकाळी 7 वाजता. एवढा वेळ लागला.
इथे आम्ही पास घेतला दर्शनासाठी. काय काय लोकांचे 300 घेतले, काहींचे 500 घेतले. इथे आम्ही पोचलो मंदिरामध्ये. ह्याच्या आतमधलं नाही घेतलं मी शूट, अलाउड पण नाही आणि आपण पण नियम पाळायचे असतात. स्क्रीनमधलं दाखवलं तुम्हाला, दर्शन घ्या तुम्हीसुद्धा. इथपर्यंतच मी शूट घेतलं आहे, आतमधलं नाही घेतलं. झालं दर्शन, मी इथे आले बाहेर. खूप गर्दी होती सोमवार असल्यामुळे. <clears throat> माझ्या मिस्टरांना कायमच्या सोमवारचे उपवास आहेत ना, त्यामुळे आम्ही सोमवारचं गेलो होतो. ते प्रसाद घेतेत लाडूचा, लाडू आणि पेढे. इथे आम्ही परत निघालो होतो घरी जायला. खूप उशीर झाला होता, भीती पण वाटत होती कारण आउटसाईड असं जंगलातून वगैरे ना रोड तो, म्हणजे मला भीती वाटत होती, बाकीच्यांना नाही, कारण आउटसाईडला आहे ना थोडंसं हे असं घरं वगैरे काही नाही आहे आजूबाजूला. ते आम्ही जेवायला थांबलो. घोडेगावमधलं हॉटेल आहे हे, खूप छान हॉटेल आहे, टेस्ट पण छान आहे जेवणाची, नवीनच झालेलं आहे. तिकडनं निघाल्यावर डायरेक्ट घोडेगावमध्येच हॉटेल आहेत चांगले. तिकडे आहेत हॉटेल चांगले, पण आम्हाला वाटलं की टेस्ट वगैरे नसेल चांगली, त्यामुळे आम्ही तिकडं नाही थांबलो. मग हे जरा चांगलं वाटलं, मग आम्ही इथे थांबलो. छान होतं जेवण. जेवण झालं तर आम्ही निघालो होतो. तर आईस्क्रीम घेतोय. एवढी थंडी आहे तरी मुलांना आईस्क्रीम पाहिजे नव्हती, तर आईस्क्रीम घेतोय आम्ही.
छान आहे हॉटेल, तुम्ही जर कधी गेले तर नक्की ट्राय करा इथे. इकडे मागे राहण्यासाठी आहे. इथे कॅमेरा जरा हलल्यामुळे थोडं छोटं आलं इथं व्हिडिओ.